अजून दिलं नाही साहेब. आला पोलीस.
दोघं जण होते.
दोन आलेले.
पण ते सर आवती भोवती फिरूच राहिले ते लोक आमच्या आमच्या ध्यान तो.
देवतांची विडंबना करताना त्यांना धर्म आणि संस्कृती आठवत नाही. केवळ सत्तेतून पैसा, सत्तेतून जमीन बळकावणं, गरीब लोकांना धाक धपटच्या देऊन त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना त्रास देणं, एवढंच जर होत असेल तर हा विषय आम्ही हाती घेतला आहे. मी आपल्या कुटुंबाला मी आज सांगतोय की ह्या प्रकरणाचा आम्ही छडा लावू शेवटपर्यंत आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही शर्थीचे प्रयत्न करू. मी सगळ्या प्रशासनालाही भेटून पत्र देऊन विधानसभेमध्ये आवाज उचलू आणि प्रशासनालाही पत्र पाठवून कारवाई करायला लावू. पण एक सांगतो Jalna जिल्ह्यातील माझ्या जनतेला, अशा बिहारसारखी परिस्थिती आणणाऱ्या लोकप्रतिनिधीला भविष्यात त्यांची जागा कुठे आहे हे आपण ठरवलं पाहिजे. ही स्थिती कुठेही महाराष्ट्रात नाही जी स्थिती मला आत्ता Jalnaत दिसते आहे. एकीकडे हायवे जात असताना, रोडचं काम होत असताना स्वतःच्या जमिनी वाचवायच्या, स्वतःचं घर वाचवण्यासाठी सरळ रस्त्याला मोड द्यायची आणि दुसऱ्यांच्या जमिनी हडपण्यासाठी त्या कुटुंबाला बेघर करायचं, त्याचं घर पाडायचं, त्याला मारहाण करायची. मला वाटतं ही मस्ती जी आहे ती सत्तेतून आणि पैशातून आलेली मस्ती आहे. ती मस्ती महाराष्ट्रामध्ये आणि लातूरकर पुढच्या दिवसामध्ये, जालनाकर पुढच्या दिवसामध्ये जिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ता जो काही दिवा त्यांचा थोडासा फडफडतो आहे तो लवकरच राजकीय दिवा विजेल, त्यावेळेस त्यांची जागाही त्यांना दिसेल. 700 फूट ती त्यांच्याकडे त्यांचं घर होतं ते पाडलं.
ती बांधून द्यावी.
ती जागा भडकवण्याचं मोक्याची जागा आहे, हायवे टच जागा आहे, त्यामुळे ती जागेवर त्यांचा नजर होती, त्यांचा डोळा होता, म्हणून ही घटना त्यांनी घडवली.
बाकीच्या शेतकऱ्यांनाही मोबदला मिळाला नाही अजून.
नाही, ते आता ह्यांना मिळाला, ज्यांचे गरीब लोकांना व्हॅल्यू कोण, जे स्वतःचं घर भरणारी जी मंडळी आहे त्यांना त्यांना अजूनही मोबदला मिळाला नाही.
हा, शाळेमध्ये राहते ते बाकीचे, आणि ते एवढी हुकुमशाही ते बोलत बी सुद्धा नाही.
त्या संदर्भातही
ते डिलीट करून टाकलेली जमीन.
मी आता बोलणार आहे किंवा मी माहिती घेणार आहे. आणि ज्यांना मोबदला मिळाला नाही त्यांचं जर स्वतंत्र पत्र आलं तर कशामुळे थांबलाय त्याची चौकशी आम्ही करू.
आमच्यावर गुन्हे दाखल केले सर, आमच्या जमिनी गेल्या या रस्त्यावर.
चला चला
चला चला
आमच्यावर गुन्हे दाखल केले.
चला.